नमस्कार मंडळी, मी Atharva Hardikar स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण लांजातील आपल्या नवीन प्लॉटवर आलेलो आहोत, जिथे आपले जे जे सी बी चालवणारे ऑपरेटर्स आहेत, त्याचप्रमाणे डंपरवरचे ड्रायव्हर्स आहेत, म्हणजे आपला सर्व अर्थ मुव्हिंग व्यवसायातील जो स्टाफ आहे त्यांना राहण्यासाठी आपण एक छोटीशी बिल्डिंग इमारत उभारलेली आहे. आणि हा साधारण आपण बघू शकतो चोवीस गुंठ्यांचा प्लॉट आहे. सहा प्लॉट इकडून एंट्री आहे. लांजा सिटीमध्ये हा प्लॉट आहे. आणि आज या ठिकाणी गणेश पूजन अर्थातच ह्या इमारतीचा शुभारंभ करायचा आहे, त्यामुळे आपण इथे आलेलो आहोत. रिसेंटली आपण ब्लॉग केला होता, त्यामध्ये हे मशीन आपण बघितलं होतं, J C B J S thirty ते इथे उभे आहे. ह्याच्यावर थोडे ट्रायल्स सुरू आहेत अजून अटॅचमेंटच्या दृष्टीने. वूड कटरचे अटॅचमेंट आहे, मल्चरचे अटॅचमेंट आहे, त्याचप्रमाणे एक छोटं बकेट आहे, त्याचं मॉडिफिकेशन पण व्हायचं आहे. सो एकदा कामावर गेलं की परत. नमस्कार, हे काका आहेत, हे जागा मालक इथले मूळ, त्यांच्याकडनं आम्ही ही जमीन विकत घेतलेली आहे. नमस्कार काका. तर हे आहे बकेट, हे याला अटॅच करायचं आहे, त्या दृष्टीने प्रोग्राम ह्याचा सुरू आहे.
कहीं भी जाता है ये, कौन से भी कोने में जाता है. लगा हुआ है
हे एकदा रेडी झालं की कामावर जायला सुरुवात होईल. इथे आत्ता आते आलेली आहे माझी, आणि आतेबरोबर समीप दादा पण आलेला आहे. मशीनमध्ये बसलेला आहे समीप दादा जाऊन.
डीजल नहीं है क्या इसलिए बैठा.
समीप दादा, समीप दादा, ब्लॉग सुरू आहे, blog.
Yes, go ahead. Please continue.
Thank you.
Please continue your good work, which is working for good society.
Yes yes. तर समीप दादाने दिवसाढवळ्या इंग्रजीत सांगितलेलं आहे. <laughs> तर ही आहे बिल्डिंग. इकडे टॉयलेट आणि बाथरूम अशी अरेंजमेंट आहे. आणि इकडे एक हॉल आहे आणि ह्या साईडला किचन आहे. आपण आतमध्ये पण जाऊन बघणार आहोत. गणेश पूजनाचा कार्यक्रम सुरू आहे. मंडळी, इथे वरच्या बाजूला आपण बघू शकतो सामान ठेवण्यासाठी माळा केलेला आहे.
हा समोर आपल्याला प्लॉट दिसतोय. अशा दृष्टीने हा प्लॉट तयार केलेला आहे की ह्या बाजूला या सगळ्या स्टाफची राहायची सोय होईल. संडास, बाथरूम, किचन ह्या सर्व बेसिक सोयी आहेतच. त्याचप्रमाणे ह्या बाजूला पार्किंगसाठी जागा ठेवलेली आहे. आपली जी हेवी मशिनरी असते सर्व ती या ठिकाणी पार्क करण्यात येईल. भविष्यात जेव्हा कधी गरज लागेल मेंटेनन्सची कामं पण इथे होऊ शकतात. ह्या साईडला आपण बघू शकतो बोर देखील आहे आणि ह्या बोरचं पाणी आपल्याला ह्या ठिकाणी वापरात घेता येईल. सारवण केलेलं आहे आज कार्यक्रम असल्यामुळे. घरच्याच झेंडूनी हार केलेला आहे. इथे पण बघू शकतो आपण जय श्रीराम रांगोळी काढलेली आहे. पण जाणार आहोत आतमध्ये, त्याआधी मी साईडला इकडे नळ पाण्यासाठी दिलेला आहे. असं कंपाऊंड केलेलं आहे प्लॉटचं. इकडे हे इंडियन स्टाईलमध्ये,
ए बाबाला घेऊन येतो रे.
त्याचप्रमाणे इकडे बाथरूम. आतापर्यंत आमचा कामगार वर्ग जो आहे तो भाड्याने राहत होता जवळजवळ दोन हजार सात पासून आजपर्यंत, म्हणजे तब्बल अठरा वर्ष तरी झाली. हा स्टाफ भाड्याने एका ठिकाणी राहत होता. आज आपल्या स्वतःच्या जागेत आपण त्यांना राहायची व्यवस्था करतोय. इथे किचन आहे, हे वॉश बेसिन आहे. हे इकडे सगळी मंडळी बसलेली आहेत. पंख्याचा आवाज जोरात येतोय.
संतोष मामा, अंजू मामी, हा माझ्या सासूबाई, बायको, मुलगी आणि आते असे सगळे इथे बसलेले आहेत. आणि इकडे आमचा पप्पू दादा, पप्पू दादा पराडकर पूजा सांगतोय. आई बाबा गणेश पूजनाला बसलेले आहेत. तर ही एक रूम आहे, इकडे हॉल असा कॉमन, इकडे प्लग आहेत. इकडे हा जसा पत्रा दिसतोय आपल्याला रुफिंगला, तसाच त्या साईडला पत्रा आहे, परंतु आतमध्ये फॉल सिलिंग केलेलं आहे, जेणेकरून पत्र्याची उष्णता आतमधल्या माणसांना लागू नये आणि एक थंडाई घरात येण्यासाठी ते फॉल सिलिंग केलेलं आहे. तर असा हा प्लॉट आहे आणि आजचा हा कार्यक्रम एक छोट्याशा ब्लॉगच्या माध्यमातून आपण दाखवलेला आहे. हा आमचा मॅनेजर कयूम आणि आपण एक आमचा साथीदार, क्या नाम तुम्हारा? रणजीत. रणजीत संतोष का दोस्त. हा, संतोषचा आमचा मित्र आहे रणजीत, मुकेशचा भाऊ. ठीक है, आ रहे हो ना तुम?
हाँ, जरा सा ओरिंग लेने के लिए आ रहा है.
ठीक है, आ जाओ. तर मंडळी आपण ह्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. काका देखील आज उपस्थित आहेत. काका, तुमचं घर इथेच आहे ना जवळ?
हाँ भाई.
भाई काका आलेले आहेत आणि आता मला वाटतंय
पाहिजे होता रे.
बापू.
सर्व येणारी मंडळी आलेली आहेत. तर मंडळी आपण ह्या व्हिडिओमध्ये आता इथेच थांबूया आणि आपला हा चॅनल आपण सबस्क्राईब करावा ही आपल्याला विनंती करतो. त्याचप्रमाणे आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास शेअर करा. त्याचप्रमाणे आपली कमेंट करून आपल्या शुभेच्छा या ठिकाणी जरूर व्यक्त करा. आपल्या कमेंट्स प्रेरणादायी ठरतात भविष्यात व्हिडिओ बनवण्यासाठी, त्यामुळे कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास शेअर करा. खूप खूप धन्यवाद.